हाय फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, Nagaon पिरवाडीकर.
तर आम्ही आता आलेलो आहोत मधुकर घरत बाबांच्या वाडीत. म्हणजे माझे सासरे आहेत, त्यांचे फ्रेंड आहेत, मी त्यांना बाबा बोलते. तर इथे बाबा हॉटेल चालू करणार आहेत लवकरच. तर इथे त्यावेळी गणेश पूजा ठेवलेली आहे, तर आम्ही इथे आलेलो आहोत. तर इथे हॉटेल कसं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर आहे मेन गेट हॉटेलचा. तर चला.
तर आहे हा पिरवाड बीचचा मेन एरिया. त्याला आमच्या इथे देवगोंडा पण बोलतात. तर इथे मधुबाबांनी हॉटेल ओपन करणार आहेत, पण आज छोटीशी पूजा आहे. उद्घाटन होणार तेव्हा पण मी एक व्हिडिओ काढून टाकेन, तेव्हा नक्कीच बघा. इकडे आहे पिरवाडी बीच आणि इकडे आहे हॉटेल.
तर इथे असं मैदानासारखं आहे. तर इथे गाडी पार्किंगसाठी जागा ठेवलेली आहे आणि इथे चेंजिंग रूम्स वगैरे आहेत. आणि हे आहेत नारळाची झाडं. खूप असं छान म्हणजे लोकेशन टाईप असा केलेला आहे इथे. इथे टेबल खुर्च्या वगैरे ठेवून करणार आहेत. अजून काम बाकी आहे, लाइटिंग्स वगैरे लावायचे आहेत त्याच्यामध्ये. खूप छान असा केलेला आहे इथे बघा.
अजून म्हणजे खूप काम बाकी आहे, तरी पण लवकरच आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू. हे बघा. आणि इथे मधुबाबा बसलेले आहेत, माझे मिस्टर आहेत आणि ताईस आहेत. बघा, खूप छान असं म्हणजे लोकेशन केलेलं आहे. म्हणजे सावळीच्या आतमध्ये टेबल वगैरे खुर्च्या असे मांडणार आहेत बोलले मला. आणि फॅमिलीसाठी आहे मेन. ते रूम आहेत, म्हणजे बेडरूमसारखे रूम पण बनवलेले आहेत. म्हणजे कोण इथे वस्तीला वगैरे राहायला आला तर त्यांच्यासाठी, म्हणजे फॅमिली ग्रुपसाठी. काम अजून बाकी आहे. आणि इकडे आहे माझा पोऱ्या आणि ताई. ताईंनी खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे.
आणि आहे हॉटेल बाबांचा. हे बघा, खूप असं मस्त केलेलं आहे. फक्त थोडासा काम बाकी आहे म्हणून ओपनिंग केले नाही, म्हणजे चालू नाही केलं आहे. आज छोटीशी गणेश पूजा आहे. आणि इकडून बघा बीच पण दिसतोय आपला पिरवाड बीच, समुद्र. बघा, खूप छान असं लोकेशन आहे. इकडून बाहेरून पण बघा समुद्र दिसतोय. हो, हे बघा, असं छान लोकेशन आहे. तर बघा इथे असे बेडरूम पण तयार केलेले आहेत. 3 आहेत बेडरूम. हे बघा, बाथरूम पण आहेत रूममध्ये, टॉयलेट्स वगैरे. बघा, म्हणजे फॅमिली इथे वस्तीला राहू शकते. छान असा केलेला आहे, सगळी सोय आहे फुल. जेव्हा उद्घाटन होईल तेव्हा तुम्ही नक्कीच व्हिडिओ टाकीन आणि तुम्ही नक्कीच बघा. लवकरच म्हणजे चालू करणार आहेत.
आणि तुम्ही आमच्या हॉटेलला नक्कीच व्हिजिट द्या. पूजा चालू झाली.
नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणोः करे कङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च नमः. डोळ्याला पाणी लावायचो. ओम नारायणाय नमः. ध्यान पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्णाय नमः. महागणाधिपतये नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमो. शुभ पुण्यतिथौ. दोघांनी म्हणायचं मम आत्मनः. आपल्या आई वडिलांचं गुरुचं स्मरण करायचं. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वते रविशुक्र बृहस्पते पंचैतानि स्मरेञ्च महापातकनाशनम. गुरुर्ब्रह्मा गुरु क्षम्यतां परमेश्वर. नमस्कार करायचा. नमस्करोमि मन्महागणाधिपतये नमः. स्वस्तिर्मंत्रार्था सुफलासन्न कर्मांग देवता महा.
मध्ये मातृगणा स्मृतः समर्पयामि नमस्काराणि. धूपोऽयं प्रतिक्रियता. दिवा वाळायचा धूप. तुझी हळद कुंकू. हा, ती मोठी आहे. अशीच मोठी हो खूप. हा. अग्निर्वसुचिर्भव आदित्यादि तेजो भवा. दोघांना ओवाळ आणि दोघांच्या साखर दे. दोघांना सांग, साखरेसारखं गोड राहा. तुझ्या बहिणीला सांग, भाऊ आपले साधे गोडच आहे. घे दे त्याच्यात साखर, दे त्याच्यात साखर. घे. हा, थोडी थोडी दे. घे घे घे. घे, खा, खा. आणि फुलांनी, फुल आहे, फुलांनी दोन्ही बाजूला पाणी शिंपड. अपवित्र पवित्रो वा सर्वस्थांगतो, हात लाव त्याच्यात. अपवित्र पवित्रो वा सर्वस्थांगतो पिवा, थोडंसं दूध शिंपड. यस्मरे पुंडरीकाक्षं सबाह्य अभ्यंतर कुंकुमं प्रतिक्रियतां. हरिद्रां सुवर्णवर्णाभां भक्तिमे सच्चलां कुरु. अनेन कृतपूजनेन तेन श्री भगवान् महागणाधिपतये नमः. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यान्ति नमः प्रभो. मया हतानि पूजार्थं पुष्पाणि च प्रतिगृह्यतां. मल्ला उभी राहा. ठीक आहे, पाणी घ्या. आणि दरवाजाला ओवाळ, तू उदबत्ती ओवाळ. वनस्पतिरसोद्धूपो गन्धाढ्यो आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं दीपं सावरदीपं नीराजनं दर्शयामि. उदबत्ती लावा. सर्वं सुजिहे शुभं सुजिहे. इथे गंधाचं बोट लाव, इथे, इथे, इथे. सर्वेश्वरार्थ कार्येषु श्री भुवनेश्वरः. गणपतीचं आणि कुलदेवतेचं स्मरण करायचं, त्याचं नामस्मरण करायचं. उजवं बोट ठेवून असं उजवं बोट ठेव. श्री गणेशाय नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ओम मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव, कुलदैवत वैरी खंडेराय कुलस्वामी भवानी देवता शांती पुष्टी सृष्टी शास्तो. सगळ्यांनी उजवं पाऊल टाकून यायचंय. सर्वेश्वरार्थ कार्येषु श्री भुवनेश्वरः देवादिशन्तून या इकडे देवादिशन्तून ब्रह्मेशान नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते.
शंखचक्रगदास्ते नारायणी नमो. सर्वेष्वारब्धकार्येषु ओम भूर्भुवः स्वः अमृताभिषेकोऽस्तु. सासूबाई मी बोलतो अग्निर्व सुचिर्भव आदित्य. हे दोघांनी अक्षता घ्या. मनामध्ये अग्नीची प्रार्थना करा आणि अग्नीपासून या वास्तूमध्ये कोणताही भय उत्पन्न न होता अग्नी जसा तेजस्वी आहे तसा आपला संसार तेजस्वी व्हावा, त्या अग्नीपासून आपल्या सहित आपल्या कुटुंबाला तेज प्राप्त व्हावं म्हणून अग्नीची प्रार्थना करायची. ओम अग्निर्वसा सुचिर्भव आदित्य. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, अग्निं परिसम्मोहनाव, अग्निं परिसम्मोहनाव, अग्निं परिसम्मोहनाव. ओम अग्निं परियुक्षणम, अग्निं परियुक्षणम, अग्निं परियुक्षणम. अग्निनारायण देवता शांती पुष्टी तुष्टी शास्तो उद्बत्ती वळायचे वनस्पती स्व धूप गंधाढ स्वाहा दिवा वळायचा हो दीप ब्रह्म रूपस्व ज्योतिषां प्रभ्यः तालुवा आरोग्यां देवी पुत्रांश शांतिं प्रेषमे सर्वालंकरणार्थे. असते नारायणी नमोस्तुते. आता ते दूध गेलं की त्या गॅसवर किंवा या गॅसवर इथे पाहिजे आपल्याला थोडासा प्रसाद पण पाहिजे. कसली वाडी? नाग्याची वाडी. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रहस्ते नारायणी नमोस्तुते. शेवटी आता इकडे होणार आहे म्हणून त्यांना विसरून ब्रह्मेशाय जनार्दनः. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं फुलवाग शंखचक्रगदास्ते नारायणी नमोस्तुते. ताट घ्या आता.
हँडल.
ओवाळी, हळद कुंकू लाव. ओम सर्वेश्वर. इथंच लग्न लावलं असतं जेएनपीटी पेक्षा. सर्वेश्वर कार्येषु जयश्री पाणी शिंपड. ओम अनेन कृतपूजनेन तेन श्री भगवान आदित्यादि तेजो भव विष्णु श्रीमान् भव ब्रह्मा भव धनधान्याधिफलसमृद्धिरस्तु. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोः.
ओम भूर्भुवः स्वः अमृताभव आदेत्यादि तेजो भव विष्णु श्रीमान् भव ब्रह्मादायु भव धनधान्यादि फल समृद्धिरस्तु. छान आहे पण. सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सर्वेष्वारब्धकार्येषु ये ये जनेन तेन श्रीमदाधिपतये नमः.
तुम्ही तर मालिक आहेत.
हे दादा, आता आम्ही जरा दाब दाब, हात हात असं हलव. हा. बस, ओके, का वाजा. ओम सर्वेश्वारब्ध कार्येषु.
इथे प्रसादाचा शिरा बनवतात.
मूर्ती मोरया. आता हा नारळ घे.
आणि ऐका ना, उडवा असं पाणी.
अजून मार, अजून मार.
प्रसादाच्या शिऱ्याचा खूप खमंग असा वास येतोय. मावशी खूप मस्त बनवतात.
अरे कसं एकदम ओके करू.
तुम्ही आता आपले फॅमिली बर्थडे.
फॅमिली बर्थडे होती.
फॅमिली डॉक्टर कसं असतात?
या महाराष्ट्रात
मार्गशीर्ष चालू आहे ना म्हणून.
मेन कुक कोण?
तिच्या गॅसला पण धक्का लागतो का नाही?
हाताला लागलं तर.
शांत बसलाय तिच्या कसरत सांगू. रिटायरमेंट लाईफ अशी तिथं गार्डन सुचीर्भव आरोग्याधी भव दक्षिणा या.
तर अशा प्रकारे पूजा पण संपन्न झाली. तर मधुकर घरत बाबा लवकरच हॉटेल चालू करतील, त्याचा मी ब्लॉग नक्कीच टाकेन. तर तुम्ही आमच्या हॉटेलला नक्कीच या आणि नक्कीच भेट द्या. तर आमची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. बाय.